स्टार बिछायत केंद्र, पुसद रोड, Digras.
नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहत आहात news gharaneshahi Digras. मित्र, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये गणेश चतुर्थी गणेश चतुर्थी निमित्त गणेशांची स्थापना होत आहे आज. आणि ठिकठिकाणी गणपती बाप्पा बसत आहेत आज. आणि खेडोपाडी आपल्या दिग्रस शहरातून वडवाल्या जिनेतून गणपतीच्या मूर्त्या घेऊन चाललेल्या आहेत ट्रॅक्टरमध्ये, लोटगाडीमध्ये, मोटरसायकलवर आपल्याला दिसत आहे. मित्र, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या मनाच्या घोषणा देत घेऊन चाललेले आहेत. आणि त्यांचे गणेश मंडळाचे भाविक भक्त फार उत्साही दिसत आहेत. लहान मुलाचा प- भरणा जास्त दिसत आहे यावेळेस. लहान मुलं लहान मुलं म्हणजे चौदा, पंधरा, सोळा वर्षाचे, वीस वर्षापर्यंतचे मुलं, युवक मुलं त्यांचा भरणा जास्त दिसत आहे यामध्ये यावेळेस. आणि त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त चोख दिसत आहे. आमचे ट्रॅफिकवाले बंधू आहे, जमदार आहे, पवार मेजर आहे, चव्हाण साहेब आहेत, बरेच जमदार पोलीस शिपाई सर्व दिसत आहे त्या ठिकाणी. ठाणेदारांचा शिवानंद वानखडे यांचा चोख बंदोबस्त दिसत आहे दिग्रस शहरामध्ये. गणेश अ, ची स्थापना आहे आज आणि दरवर्षी होत असते. मित्र, आज पहिल्याच दिवशी गणपतीच्या सोंडीने सोंडीतून गणेश गणेशाने पाणी फेकलेलं आहे. कारण म्हणतात ना, गणपतीच्या सोंड व- भिजवण्यासाठी पाणी आलेलं आहे निसर्गाने बी. म्हणजे गणपतीच्या दिवशी पाणी आलं, आता पहिल्या दिवशी पाणी आलं तर दहा दिवस पाणी येत राहते अशी म्हण आहे. मित्र, गणेशाची स्थापना आज होत आहे. आजपासून खेडोपाडी घर घरगुती गणपती काही बसवलेले आहे. काही अडीच दिवसाचा गणपती आहे, काही एक दिवसाचा गणपती आहे, काही त- पाच दिवसाचा गणपती बसवतात कोणी, आणि दहा दिवसाचे गणपती मंडळ असतात, दहा दिवसाचे सार्वजनिक मंडळ असतात. दिग्रसमध्ये अनेक मंडळ आहे. दिग्रसमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी ठिकठिकाणी शांततेच्या मार्गाने आपापल्या मंडळाने गणपती आपापल्या ठिकाणी घेऊन चाललेले आहेत, जात आहेत, काही गेलेले आहेत. आणि आपण पाहता मित्र, आता हे गणपती बाप्पा स- दहा दिवस, पूर्ण दहा दिवस येणे अनंत चतुर्थीपर्यंत अनंत चतुर्थीपर्यंत दहा दिवस बसणार आहेत. आणि नंतर दहाव्या दिवशी त्यांचं विसर्जन होणार आहे गणपती बाप्पाचं. त्यावेळेस मी फार उत्साही राहणार आहे आपले गणेश मंडळ, गणेश मंडळाचे कार्यकर्ता, कार्य गणेश मंडळाचे भावी भक्त. आणि आपल्या दिग्रसमध्ये बरेच गणपती उत्सव आपल्याला दिसत आहे. गणपती बाप्पाचे भाव यावेळेस वाढलेले आहे म्हणतात. एकवीस रुपयाचा गणपती एक्कावन्नचा झाला, एक्कावन्न रुपयाचा गणपती एक एकशे एक झाला, एकशे एकचा गणपती दोनशे एक्कावन्न झाला. गणपतीचे त्याच्यावर जी एस टी लावली काय केंद्र सरकारनं काही कल्पना नाही. म्हणजे त्यांचे भाव वाढू नये म्हणतात यावेळेस. आज चर्चा ऐकली आहे मी आता येता जाता. म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षी शांततेच्या मार्गाने दिग्रस शहरामध्ये गणेशची स्थापना होत आहे. मित्र, आपण पाहता. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, यवतमाळ.